हनुमान जन्मभूमी किष्किंधा पर्वत येथे येण्यासाठी आपणास कर्नाटक राज्यातील बेल्लारी जिल्ह्यातील हॉस्पिटलला यावे लागते. येथूनच बारा ते पंधरा किलोमीटर असलेल्या तुंगभद्रा नदीच्या काठावर एकेकाळी विजयनगरचे साम्राज्य असलेल्या हम्पी किष्किंधा येथे पोचतो. येथे पोचण्यासाठी कर्नाटक राज्य परिवहन बसच्या दहा दहा मिनिटाला हॉस्पेटवरून बस आहेत किंवा शेअर रिक्षा तीस रुपये प्रति व्यक्ती भाडे घेतात. येथूनच तुंगभद्रा नदीच्या पुलावरून किंवा तुंगभद्रा नदीच्या नावेने आपण किष्किंधा पोहोचू शकतो. अंजनाद्रि पर्वत याच ठिकाणी पौराणिक कथानुसार हनुमानाचा जन्म झाला. हे जगविख्यात ठिकाण हम्पी किष्किंधा या नावाने प्रसिद्ध आहे. कर्नाटक राज्यातील गंगावती तालुक्यातील हनुमान हल्ली म्हणजेच हनुमानाचे गाव येथेच असलेल्या पायथ्याशी अंजनेरी गाव आहे. याच गावाच्या मुख्य रस्त्यावरून जवळच असलेल्या भल्या मोठ्या कमानीतून साडेपाचशे ते सहाशे दगडी पायऱ्या चढून सरळ आपण निसर्गरम्य दगडावर दगड रचलेल्या शिखर असलेल्या अंजनेरी पर्वतावर असलेल्या स्वयंभू हनुमान मूर्ती असलेल्या मंदिराच्या दारात पोहोचतो. आपापल्या श्रद्धेनुसार तसेच वेगवेगळ्या पौराणिक कथेनुसार श्री हनुमानाच्या जन्मस्थानाबद्दल अनेक ठिकाणाचा दावा केला जातो. हरियाणातील केथल कारण येथे देखील अंजनी मातेचे मंदिर आहे. गुजरात राज्यातील नवसारी येथील अंजनी गावात असलेल्या गुहेत, झारखंड जिल्ह्यातील अंजनी गाव व अंजनी धाम, महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर अंजनेरी पर्वत, कर्नाटकातील समुद्र किनाऱ्यावर असलेल्या गोकर्ण, आंध्र प्रदेशातील तिरुमल पर्वत रांगेत अशा कित्येक ठिकाणी हनुमानाचे जन्मस्थान मानले जाते. पण कर्नाटक राज्यातील हम्पी येथील किष्किंधा पर्वत ह्याच जन्मस्थानावर जास्ती दावा केला जातो, कारण किष्किंधा येथे प्रभू श्रीरामाने वास्तव्य अधिक काळ केले होते. येथेच सुग्रीव, श्री हनुमान व श्रीरामाची भेट देखील झाली होती. या सोनेरी किष्किंधा पर्वतावर हनुमाचे वडील केसरी यांचे राज्य होते. येथेच सबरी गुहा देखील आहे. असे कित्येक येथील ठिकाणे पौराणिक कथेत आढळतात. म्हणूनच ह्या किष्किंधा पर्वतावर श्री हनुमानाचा जन्म झाला हे अधिक लोकांचे म्हणणे आहे.
ह्या डोंगर माथ्यावरून दिसणारे दृश्य अप्रतिम आहे. भात शेती, नारळाच्या झाडाच्या लांबच लांब रांगा, कित्येक अवशेष दूरवर पसरलेले खडकाळ पर्वत आणि एका बाजूला बलाढ्य तुंगभद्रा नदी असे हिमगय दृश्य या पर्वतावर आपल्याला पाहावयास मिळते. हे मंदिर अति पुरातन असून वेळोवेळी मंदिराची डागडुजी केली जाते. मंदिराच्या गर्भगृहात सहा ते सात फूट उंचीची स्वयंभू हनुमान मूर्ती आहे. मंदिराच्या मंडपात राम दरबार मंदिर असून येथे सतत रामायणाचे कथेचे वाचन चालू असते. तसेच हनुमानाच्या मातेचे म्हणजेच अंजनी मातेचे देखील येथे छोटेखानी मंदिर आहे. सभामंडपात असलेल्या काचेच्या भांड्यात रामेश्वरवरून आणलेला रामसेतू येथील पंचवीस किलो वजनाचा दगड पाण्यावर तरंगताना पाहावयास मिळतो. असे म्हणतात की याच प्रकारच्या दगडाचा वापर करून श्रीरामाने वायुसेनेच्या मदतीने रामसेतू बांधला व याच सेतूवरून श्रीराम त्यांची संपूर्ण सेना घेऊन लंकेला गेले होते. हनुमानाला विविध राज्यात विविध नावाने ओळखले जाते. तामिळ भाषेत हनुमान, कन्नड भाषेत हनुमंता, तेलुगू भाषेत हनुमंथुड्डू, मराठी, हिंदी, कोकणी इत्यादी भाषेत हनुमान, बजरंगबली अशा कित्येक नावाने ओळखले जाते. प्राचीन विजयनगर साम्राज्यात हम्पी किष्किंधा या परिसरात जवळजवळ पंधराशेच्या आसपास विविध देवदेवतांचे मंदिरे आहेत. त्यापैकी जवळजवळ तीनशे ऐंशीचे चारशेच्या आसपास श्री हनुमानाचे मंदिर असून गर्भगृहात हनुमानाला बसवण्याचा मान देखील विजयनगर साम्राज्याला जातो. हनुमानाला मारुती, महावीर, बजरंगबली, आंजनेय, महारुद्रा, पवनपुत्रा अशा कित्येक नावाने ओळखले जाते. श्री हनुमान जयंती तिथीबद्दल अनेक तर्कवितर्क सांगितले जातात. उत्तर भारतात आणि दक्षिण भारतात श्री हनुमान जयंती वेगवेगळ्या तारखेला साजरी केली जाते. तमिळनाडू आणि केरळात मार्गशीर्ष तर ओडिसामध्ये वैशाख महिन्याला साजरी केली जाते. मंदिराच्या समोरच सुंदर स्तंभ असून स्तंभावर विविध शिल्पे कोरलेले आहेत व बाजूलाच भली मोठी घंटा असून इथेच एक झाड असून आपले नवस पूर्ण झाले म्हणून रुद्राक्षाच्या माळा भक्त या झाडाला बांधतात. तसेच मंदिराच्या प्रदक्षिणा मार्गावर सुंदर आपल्याला खालील बाजूल नजारा देखील दिसतो.
बाळ हनुमानबद्दल एक पौराणिक कथा सांगितली जाते. जेव्हा बाळ हनुमान सूर्याला खायला चालले होते तेव्हा सृष्टीचा नाश होईल म्हणून इंद्रदेवाने बाळ हनुमानावर वज्र प्रहार केला. या वज्रप्रहाराने बाळ हनुमान जखमी झाले. या घटनेमुळे वायुदेव क्रोधित झाले. अखेर सर्व देवदेवतांनी हनुमंताला अस्त्र, शस्त्र आणि चिरंजीवाचे वरदान दिले व इंद्रदेवाने वज्रतेचा आशीर्वाद दिला. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना. जर आपणास माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराया. धन्यवाद.